नमस्कार. दळणवळणाची साधनं जोपर्यंत समृद्ध आणि सशक्त होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने विकास होऊ शकत नाही. आणि समृद्धी महामार्गानंतर आता नागपूर गोवा महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग हा लातूर जिल्ह्यातून जात आहे. यामध्ये साधारणतः लातूर, औसा, रेणापूर या तीन तालुक्यांचा समावेश असून बावीस गावांची संख्या आहे. संयुक्त मोजणी हा त्यातला सर्वप्रथम भाग असतो आणि संयुक्त मोजणीचा मूळ उद्देशच शेतकऱ्यांसमोर त्यांच्या शेतामध्ये असलेले विहीर असतील, साधनसंपत्ती असेल किंवा त्यांच्यासमोर संयुक्त मोजणी होत असते आणि त्यांच्या उपस्थितीत झाल्यानंतर प्रशासन आणि त्यांच्यामधला सुसंवाद होणं आणि त्यामध्ये विश्वासार्हता होणं हा त्याचा प्रमुख गाभा असतो.
माझं नाव आहे अजय कमलाकर बनसोडे. माझं गाव आहे चिंचोली, तालुका जिल्हा लातूर. अ, माझ्या शेतातून शक्तिपीठ महामार्ग जात आहे. अ, संयुक्त मोजणी झालेली आहे अठ्ठावीस तारखेला गेल्या महिन्यात. आम्ही मोजणी अ, करू दिलेली आहे. अधिकारी सर्वच होते. मिटिंग दोन मिटिंग झालेली आहेत गावामध्ये. तिसऱ्या मिटिंगला आमची संमती दिलेली आहे. हा महामार्ग आपल्यासाठी सोयीस्कर आहे आणि दळणवळणासाठी चांगला आहे. महामार्ग झाल्यानंतर आपल्याला दळणवळण वाढेल. आपल्याकडे आपल्याकडील सर्व माल बाहेर घेऊन जाता येईल. तरी सर्व शेतकऱ्यांनी महामार्ग करू दिला पाहिजे.
या विकासाच्या कामी आपला सहभाग हा आपण नोंदवावा, जेणेकरून हा शक्तिपीठाचा महामार्ग आपल्याला शीघ्रगतीने करता येऊ शकतो.